मी आता असं आहे आमच्याच गावात गोठणे गावठण, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. थोड्याच दिवसांनी गणेश चतुर्थी असा, सगळ्यांचे लाडके गणपती बाप्पा येतले असत. घराची साफसफाई, कलर वगैरे मारणं काम चालू असा. आणि त्यातले त्यात आम्ही जे इकडचे, पलीकडचे आणि अलीकडचे घाडीगावकर आणि आटले मंडळी यांनी ठरवलं की बाजी येऊ जाऊची वाट बेनिया, आमच्या वाडीसून गोठणे माळा जाणार रस्तो बेनिया. तर आम्ही इलो आता वाट बेनूक. थोडीशी वाट बेनलो आणि थोडीशी असा बेनूची थोडाफार काम केलंय आधी, नाही तर परत गाळी घालतले माका. त्याच्यामुळे आधी वाटचं काम केलंय आणि त्याच्यानंतर व्हिडिओ करूया म्हटला वाट साधारण थोडंसं. तर आता ही गोठणे माळा तकच वाट बेनतलो, तिथून बरोबर कणकवली आचरा रस्तो असा, अर्धी वाट बेनलो असो.
तुझा आकड्याचा येईल. हे बघ, हे बघ, हे बघ.
आकडी आणि कोयतो असा आणि ग्रास कटर असा. आणि हे असे वर वर जे फांदे येले आहेत ना ते त्या खरवत्याच्या साह्यान कापतो असो. बराचसा बेनून झाला असा आणि थोडासा बेनूचा असा.
हे राजाराम,
काम करीत करीत व्हिडिओ करूया, बघूया काम कसा होत आता. आणि वाट बरीच शिकत असा, दरवर्षी आम्ही बेनतो गणपतीच्या आधी.
जनसेवा करतो, जनसेवा.
हा जनसेवा करतो
सकाळ संध्याकाळ आमची पोरगी पिली करतो.
बरोबर. हा सकाळ संध्याकाळ आहे ना, आम्ही येतो जातो माळात चाय खाऊ आणल्याची. हा चला चला काम करून घेऊया आणि व्हिडिओ करूया. चला
हा चला, दोन
इकडे कोयतो मारायचे, कोयतो मारायचे, बघूया म्हणू को चल लगावून टाकायचे.
आता तो आहे ना तो
तो आहे ना तो एक मारू काय
येतो तो आहे ना तो कापता.
लाकूड बाजू काढून ठेव आणल्याक नेऊन देऊया चाय. मस्त सुक्या असा. उडव उडव, आवड वड आवड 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 वड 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 वड. अंकित आटले आमचे मार्केटिंग मॅनेजर आलेले आहेत, जरा थांबावं लागेल तुम्हाला. हे का लॅपटॉप बिघडला तुमचा? हा लॅपटॉप बिघडलो मार्केटिंग मॅनेजर तो. चला हाय बोला, चला चल, तेवढ्या टेम्पोवर जायत नाही आमचो.
येल हातात धरून दे.
आयता तोडतो. हा हा काप काप बघूया. आयना तो डेळो असा. हा
एवढ्याशे येईल बघ.
हर खरवती भारी आणलेली असा. आयता तोडतो सगळा रस्त्यावर येताला. शाबास.
सगळा पटकन माझ्या
अरे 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 आता सगळा बेनूचा लागता हा वाटे सगळा धळधळीत करता असा.
सत्तर करू जा आमका लागली.
हा त्या सगळा मारू वय तरच तो का खाली पडतात. हे दाबून द्या त्याका, हे ते दाबून त्या. हा येऊ दे येऊ दे. हा आता सगळा मारीचे पाठी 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 पाठी.
तिकडे जा मारीत, त्या साईडीक जा मारीत सगळा. येली येली मारीत जा काय सगळं आपणच खाली येतं आता.
वाटी शाबास, येता येता.
येतला खाली. आता धरून माझी गोड बघूया खाली आता का.
वड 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 वड.
थांबा थांबा, लाज थांबा लाज थांबा लाज थांबा, दांदा मानको.
तरी आमची इंग्लिश असा वड. हा आता मागे आता तोडू जाता ना. हा येता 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 येता.
गेली काहीतरी येत बघ. होय होय, थांब.
इजाबाई इजाबाई हायता आधी काढ ना तो. इलो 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 इलो. शाबास रे शाबास. हा आता धड जा तो तो मार आता हयतो.
आता रता मी थोडा बोला याला.
इथं पाठ हा. वरचा जोर आणि खाली दाब.
हा शाबास रे शाबास शाबास. आता धडधडीत झाला रे, आता धडधडीत जा तो. आता एक डळ मार.
काचेचे डे मारते घेऊन उभं शिल्लक काय काय शिल्लक ठेवलं नाही.
हा हयतो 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 मार हयतो मार हयतो मार हयतो मार
बारको बारको धरून मार.
हयतो मार हयतो मार
पुढचं मार रे.
तो मार तो मार. शाबास रे शाबास. आमचो रामा काका इलेलो असा हे का बाबा आम्ही नाव ठेवू शकत नाही. तो ऑफिस घरी सुटतला तेव्हा तो येतलो, पण सांगल्याप्रमाणे इलो हेका महत्व. हिच्या लाकडाची बाजूक ठेव सुकी खळखळीत आता ना येऊ गई. शाबास. हा बाळान बा भारी काम केलंय ना, एक नंबर. शाबास. टकल्यावर पडलो हिच्याच्या. आता पुरे हयतो हयतो खालचो होतो मार आता बारको हयतो. हा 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 हयतो हयतो मार हयतो मार. अंत्यान बघतोय काय केल्यांचा. अंत्यान मी सगळा रस्तो अडवलेलो असा. आता ह्या बेनुकच येत जातली. हा हो गेलो कोयतो जरा, नाही तर मोबाईल तरी झाला माझो. हा हा माझा कोयतो जरा
आता वडूक आता. माझं फोटो मारलं.
होय तर सगळ्यांचे फोटो मारलेले असत.
मोबाईल.
वडा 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 वडा.
आता हयता हयता काप.
टा टा टाकप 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 बा टाकप.
इथे कापून टाक.
माहिती आहे काहीतरी बघ.
वडा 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 वडा. नाव का तकडे खाली
त्याच्या थैली एली कापून टाक.
भारी तकडे आमचो अंत असा त्यांना भारी काम केलेलं असा या. हा
हा वटा वटा हा वटा शाबास.
हा येऊन दे वडा.
शाबास रे शाबास, भारी केल्यान काम. आणि हे आमचे दीपक आटले असत ग्रास कटरवाले, यांचे पहिले आभार, कारण मस्त एक जवळजवळ केल्याने या. आणि दरवर्षी न सांगता रस्तो साफ करीत असतात. ह्याच्या आधी पण बराचसा रान मारलेले आहे. अरे बराचसा रान मारले, त्याचे आभार मानूक नको, दरवर्षी रान मारता. त्याचे दीपक आटले यांचे आभार, ग्रास कटर घेऊन गेले असत. वडा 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 वडा. शाबास रे शाबास. वडा वडा वडा. इयल मार इयल मार इयल मार.
चांदणी ती बघ ती बघ काळी.
खया खया खया.
माझं हाती गावात.
हो हा मारताय मारताय.
ए राजाराम राजाराम एली बघ ते बघ टांगलेले.
हा मारलाय मारलाय.
बाजूला म्हाताऱ्या.
हा मारलाय. हा मार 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 मार. वडा वडा वडा. शाबास शाबास. ना हा
अरे ठेवा या.
नाही नाही त्याकडे जाऊ का.
अरे होय.
ए,
शबास रे शबास, शबास रे गड्यानु शबास. अरे वा रे वा, लावा ना होता खाली. खय टाकूचा तकडे काजी नाही येत ना, तर परत काजी आलो गाडी गाडी आमका. नाकडा एकटा ठेवा सगळी, नाकडा घेऊन जाऊन दे. मग आता बघा हा जवळजवळ झाला आता. अरे आणि त्यानं काम भारीच केला रे. ढकला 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 ढकला, असाच जाऊ दे खाली.
यो यो. पावसाच्या आधी यो.
घाला रिका रिका.
अरे
चला हे आमचे खोके आले असत. शाबास, हा ढकला
धरता.
ढकला ढकला, मारा वान, हा मारा वान, शाबास, हा रे शाबास रे शाबास. पण धडधडीत झाला एकदम. भाई भरपूरच मोठा झाड होती, भरपूर मोठी झाड होती. ह्याचा काढू काय काटे बेटे असती तर गाडी पंक्चर होत कोणची. हा काढून ठेवूया, आता परत कोणची गाडी पंक्चर झाली तर आमका गाडी घालती. झाडू मारूक सांगा मग. ग्रास कटाच्या साह्यान असा बारीक बारीक राहणार ना ता तुटला जाता आणि मस्त आहे की रस्तो असो बेनल्यासारखं वाटता. जबाबदारी खबरदारी घेऊची लागता. दगड वगैरे काटका वगैरे उडावतात, काम भारी असा आहे. ह्या वाट मार थोडे वाट झोपव. आणि हे आमचे मंगेश घाडीगावकर आहेत, दशावतारी कलाकार, स्त्रीपात्र करतात दशावतार नाटकात. हय नाटकातही चालू असत.
नाटका सध्या चालू, नाटका सध्या नाही, पाऊस लागता,
हा नाटकात हा
मेकअप उतारता.
मेकअप, हा मेकअप उतारता पावसात. हा तुटला तुटला, शाबास रे शाबास. हा ह्या बा बाळान आमच्या काम भारी केलं बा. तो एक काही जो डोळे रवलेलो असा. शाबास शाबास, चाल जवळ झाला. चल आता हो गे हो गे.
खालना लाव या का वरना लाव मग पडतो
खरवते न लय वेळ लागतलो म्हणतात, एका कोयत्यात खाली येतलो म्हणतात, एका खापात. आणि आता जातो अक्षय घाडीगावकर.
काढ.
थंय उभं राहू तू, वाट साधारण लावून धर वाकून येऊन दे सालीवर. येऊ जावचो रस्तो असा. आणि आज ना उद्या शाबास रे शाबास. टेम्प्याक जेव्हा मोठ्या गाडयेक लागणार असतो म्हणून आम्ही तोडलो ह्यो काही डेळो. दोन कोयत्यात खाली येलो डेळो ह्यो. शाबास, चाल मस्त जळजळीत झाला. मारा मारा वाटी, शेपा शेपा जाऊ हा ना गाडी. अळमी इल्ली ना होय, अळमी इल्ली ना होय, हय अळमी इल्ली. आणि
अरे काय नको आता दाखवतो.
हो अंदर रामा का झाला माझा निलो. जळजळीत झालेला, जळजळीत एक नंबर.
ए, खुळ्या.
रे
अरे तो बेंताला बरोबर.
वरती येल मार, वरती येल ती पांढरी शुभ तकड्याची.
पाऊस बारीक बारीक पडता असा, नकडे मशीन चालू असा. हा धडपडावला धडपडावला सगळा. शाबास रे शाबास, भारी झाला धडधडीत.
पुढे होय, पुढे होय.
चला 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 पुढे खोके, चला पुढे. चलो बाबा धोंडे बसले धोंडे बसले. आयता आयता मारा आयता मारा शाबास. म्हणतो आमचो बॅनावळी करणार वारी. हा कोणते काजी बिजी बेमीची असली तर सांगा. मजुरी किती रे दिवसभराची? मजुरी किती बॅनावळीची?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये जेव घालून.
हा
हो एवढे एवढं बघ अडकात काय.
नाही अडकायचं.
हा होतो होतो आंब्याचो काढ या, आंब्याचो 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 काढ.
आंब्याचं कापूस
नाही ना आंब्याचो काढ, आंब्याचो नको नको ती नको, उगाच काढ नको तोडू.
कांद्यात वळसून गाडी.
होतो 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 काढ. हा होतो होतो आंब्याचो. शाबास. हा जाऊ रे शाबास. आता कसा आला हो धडधडीत. पुरे चला आता सुटतली गाडी. तो तो नाही, तो आता नाही ना, तो तो डोळ मारत होतो काजीचो. पान दिया बाळू, पान दिलंच ना.
नाही खालू खालू मागे ठेवतो.
बाळू काढला एक पान खाऊया बऱ्याच दिवसांनी. तमाका आयटा मारू या.
अरे रामा काका हाता मारू का का तुझी शूटिंग आता करू का का ना?
काम केलंय ना, ऑटो रस्तो बेललं आणि मग शूटिंग करूक लागलोय. हा फुकट ना हे निघायला मार सगळं आयटा. अरे माय या नको नीचे शूटिंग करीत नाही, कामावर करतोय.
बाय बाजूक ना.
हा मार मार राहू दे आयटा. शाबास. देवडे देवडे काम करतोय काय ते याच्यानं गाई घालतो माकात. हा काहीतरी काम करूक लागतोय ना. हा होतो एक डोळ मारू गो, एक डोळ मारू गो. आता का ढळढळीत झाला बघ. मग एवढा लावला पुढे काय जास्त नाही. हा पुढे सगळा रानच असा, सगळा ग्रास कटर साह्यान मारूचा असा. आणि तिकडे आपलो असा कणकवली आता रस्तो हळद आम्ही थंय जातो आणल्याची चाय पिऊक. चला आता एवढा एवढाच रावला एवढाच रावला. वाय जोर वाय जोर करा वाय जोर करा. काय काम करूक लागते ते गाई घालतले माका. बाहेर आमच्या काम भारीच काय ना, सगळा वरचे वर जे फांदी होते ना ते खरवटे साह्यान सगळे कापून काढले आणि ठेवले. बा तो एक डोळ मारू तो नको ना. आला भारी आला भारी आला. तो नको एवढा काय टेम्पो लागता, एवढं नाही हरकत. चल एवढा नको, नको ते काही वाटलं का ते मारू नको. हा हो भरपूर झाला
भरपूर झाला. लक्झरी जायची.
लगडरी जाय. हा चल बा पुरे. हा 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 काप काप बरोबर ना.
मार्गदर्शन
मार्गदर्शन, हा मार्गदर्शन महत्वाचं असतं. कोणतरी होयो जाणकार माणूस कोणतरी होयो. हा गटार मोकळा कर, गटा आता आता वर टाक, आता वर टाक. शाबास.
शाबाश, हा मस्त जळजळीत झाला. थोड्याच वेळात आम्ही आता गोठणे माळावर जाणार आहोत. हय वाय जरा राहुला असा आणि हय ट्रान्सफॉर्मर असा महावितरणचो, तिकडे मशीनच्या साह्यान मारता असा, थोडा रावला. तर ह्यो असा कणकवली आचरा रोड, गोठणे माळ इसून आम्ही आमच्या मराठी शाळेपर्यंत दोन्ही बाजून झळझळीत वाट बेनलेली असा. आम्ही सगळ्यांनी मिळून.
साफसफाई केलेली आहे.
हा, सगळ्यांचे आभार, धन्यवाद. चला आता चाय पिऊ आणल्याची.